तुमची मुलं खूपच आवडीने खातील असा तयार केलेला मॅंगो चीज केक। नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. मी रुपाली आपले स्वागत करीत आहे आपल्या घरच्या स्वादमध्ये एक नवीन रेसिपी घेऊन, ती म्हणजे बेक न करता चीज न वापरता तयार केलेला मॅंगो चीज केक। अगदी सोपी रेसिपी आहे, झटपट बनते, तर नक्की ट्राय करा आणि रेसिपी आवडल्यास एखादा लाईक नक्की करा. चला तर मग वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी सामानामध्ये व्हॅनिला फ्लेवरची कस्टर्ड पावडर घेतलेली आहे, चवीनुसार साखर, एक वाटी साखर आहे, एक पेला दूध घेतलेला आहे, व्हॅनिला इन्सेस घेतलेला आहे. त्याच्यानंतर मी इथे आंबा घेतलेला आहे, तुम्ही कोणताही आंबा घेऊ शकता. इकडे मी ट्वेंटी-ट्वेंटी बिस्किटचे 3 छोटे छोटे 5-5 वाले पुडे घेतलेले आहेत. तुम्ही कोणतंही बिस्किट वापरू शकता, फक्त तुम्ही जे नमकीनवालं बिस्किट आहे ते नका वापरू. त्याच्यानंतर कोणतंही बिस्किट वापरू शकता. आहे ते आपल्याला बिस्किटची पावडर करून घ्यायची आहे. पावडर करून एका भांड्यामध्ये मी काढून घेतली आहे. त्याच्यानंतर बटर मी नॉर्मल टेम्परेचरला ठेवलं होतं ते घालून घेते. ह्याच्यामध्ये थोडं थोडं बटर घालायचे आपल्याला आणि ते मिक्स करून घ्यायचे आपल्याला बिस्किट पावडर. पाहू शकता इथे माझी मिक्स करून झालेली आहे. तुमच्याकडे जो कंटेंट असेल, एखादा डब्बा असेल, काचेचा असेल तोही चालेल, त्याच्यामध्येही सेट होतो हा केक. आता मी इथे प्लॅस्टिकचा एक डब्बा घेतलेला आहे आणि त्याच्यामध्ये ही बिस्किटची पावडर सर्व ओतून घ्यायची आणि आपल्याला अशी प्रेस करून करून दाबून घ्यायची आहे तिला आणि तिला अशीच ठेवून द्यायची सेट होण्यासाठी. पाहू शकता तुम्ही इथे मी अशी सर्व दाबून घेतले. इकडे आपण कस्टर्ड बनवून घेऊया. त्यासाठी मी एक पेला दूध घेतलेलं आहे, तापवलेलंच दूध आहे, फ्रीजमध्ये ठेवलेलं आहे. तुम्ही कच्चं घेतलं तरी चालेल. त्याच्यामध्ये मी 2 ते 3 चमचे साखर टाकलेले आहे. आता कस्टर्ड पावडर राहिलेल्या दुधामध्ये आपण घालून घ्यायचे. मी 1 चमचा कस्टर्ड पावडर घातली होती. दूध छान असं उकळलेलं आहे. साखर घालून झाल्याच्यानंतर आपण कस्टर्ड पावडरनी केलेलं दूध ते घालून घ्यायचे आणि बारीक गॅसवर आपल्याला हे हलवून घ्यायचे. मस्त असं घट्टसर होईपर्यंत हलवायचे. इथे मी व्हॅनिला इन्सेस 1 ते 2 थेंब टाकलेलं आहे, ते ऑप्शनल आहे, नाही टाकलं तरी चालेल. आता तोपर्यंत त्याला थंड करून द्यायचे. इकडे आपण आंब्याचा गर काढून घेतलेला, त्याच्यामध्ये साखर टाकून आंब्याची आपल्याला अशी पेस्ट करून घ्यायची आहे तयार. त्याच्यानंतर इकडे पाहू शकता छान असं बिस्किट पावडर सेट झालेले आहे. त्याच्यावर आपण तयार केलेलं कस्टर्ड घालून घेणार आहोत. पाहू शकता तुम्ही इथे मी छान असं सर्व कस्टर्ड घालून घेतलेलं आहे. दुसरा लेयर आपण कस्टर्डचा घेतलेला आहे. त्याच्यानंतर आपण तिसरा लेयर आंब्याचा द्यायचा आहे. आंबा तुमचा जसा गोड असेल त्या हिशोबाने तुम्ही त्याच्यामध्ये साखर टाका. पाहू शकता आपल्या इथे 3 लेयरचा केक तयार झालेला आहे, मस्त दिसतोय. त्याच्यावर आपण छोटे छोटे क्यूब तयार करून घेतले होते आंब्याचे, ते घालून घेतोय, छान दिसतोय मस्त असा. आता ह्याला झाकण लावून फ्रीजमध्ये 5 ते 6 तासासाठी आपण सेट होऊन देण्यासाठी ठेवून देणार आहे. छान सेट होतो आणि लागतोसुद्धा खूप सुंदर. त्याच्यानंतर आपण 5 ते 6 तासानंतर डब्बा काढून घेतलेला आहे. तुम्हाला मी उघडून दाखवते. पाहू शकता तुम्ही इथे मस्त सेट झालेला आहे, केक आपला तयार झालेला आहे. न बेक करता न चीज वापरता मॅंगो चीज केक मस्त लागतो, तर नक्की ट्राय करा आणि मस्त दिसतोसुद्धा, चवीलासुद्धा खूप छान लागतो. मुलं नक्कीच आवडीने खातील, तर नक्की ही रेसिपी तुम्ही ट्राय करा. आणि तुम्हाला माझी ही रेसिपी आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, बेल आयकॉनवर प्रेस करा, एखादी कमेंट नक्की करा. चला तर मग नेहमी हसत राहा, आनंदी राहा, मस्त मस्त खात राहा. भेटूया पुढील एका नवीन व्हिडिओमध्ये एक नवीन रेसिपी घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.